नमस्कार मित्रो हो मित्रो हो उद्या देशातील नऊ पॉईंट तीन करोड शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तर राज्यातील जवळपास नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pm kisan सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी, उत्तर प्रदेश येथून वितरित केला जाणार आहे. मित्रो, हा उद्या मिळणारा pm kisan योजनेचा सतरावा हप्ता किंवा तुम्हाला जो मिळणारा हप्ता आहे तो हप्ता दोन हजार रुपये उद्या तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत का, हे तुम्हाला आत्ताच तुमच्या मोबाईलवरून पाहता येणार आहे. आता हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात उद्या pm kisan योजनेचे दोन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत का, हे आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये आत्ताच चेक करू शकतो. हे कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर अशी माहिती. मित्रो, सर्वप्रथम गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये D B T status type करून सर्च करा. मी आपल्याला दाखवलेला आहे पहा, अशा पद्धतीने टाईप करून सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने पहिली वेबसाईट या ठिकाणी खाली ओपन झालेली दिसेल. या ठिकाणी आपण पाहू शकता P F M S dot N I C dot in he website आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पहा, या वेबसाईटवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर P F M S dot N I C dot in he G website आहे ही अशा पद्धतीने आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता ही वेबसाईट आपल्याला थोडीशी वरती स्क्रोल करायची आहे. मी सब आपल्याला समजण्यासाठी मोबाईल आडवा पकडलेला आहे. या ठिकाणी आता आपण पाहू शकता कॅटेगरी दिलेला आहे. हे कॅटेगरीच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे या ठिकाणी आपल्याला क्लिक करून आपल्याला pm kisan योजनेचे पैसे जमा होणार आहेत का हे पाहण्यासाठी pm kisan या पर्यायावरती दोन नंबरच्या क्लिक करायचं आहे. pm kisan हा पर्याय सिलेक्ट केल्यानंतर त्यानंतर मित्र हो डीबीटी स्टेटस या ठिकाणी आपल्याला दाखवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला पेमेंट स्टेटस या ऑप्शनवरतीच क्लिक ठेवायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी एंटर ॲप्लिकेशन I D लिहिलेला आहे. पहा, या ठिकाणी आपला ॲप्लिकेशन I D आपल्याला टाकायचा आहे, म्हणजे जो pm kisan सन्मान निधी योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. आणि त्यानंतर खाली हा जो कॅप्चा दिलेला आहे हा कॅप कॅप्चा या बॉक्समध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मित्र हो आपल्याला खाली सर्च या ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर मित्रो, या ठिकाणी आपण पाहू शकता मी ॲप्लिकेशन I D म्हणजे आपला pm kisan योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून घेतलेला आहे. सिक्युरिटीसाठी माहिती काही मी या ठिकाणी ब्लर केलेली आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा खाली दिलेल्या बॉक्समध्ये व्यवस्थित भरून घेतलेला आहे. त्यानंतर मित्रो आता आपल्याला सर्च ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सर्च ऑप्शनवरती मित्रो हो क्लिक केल्यानंतर हे पेज आपल्याला थोडंसं वरती स्क्रोल करायचं आहे. आता पेजवरती स्क्रोल केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता या लाभार्थ्यांचं जे डिटेल्स दिलेले आहेत ते सविस्तर या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामध्ये या लाभार्थ्यांना आता सतरावा हप्ता जो आहे तो या ठिकाणी मिळणार आहे, ते आपल्याला या ठिकाणी दाखवलेलं आहे पहा. त्यानंतर त्यांचं जे अप्रुव्हल आहे ते पण त्यांना अप्रुव्हल मिळालेलं आहे सोळा जून दोन हजार चोवीसला, म्हणजे काल त्यांना अप्रुव्हल मिळालेला आहे. आणि क्रेडिट स्टेटस जे दाखवत आहे ते सध्या या ठिकाणी पेमेंट पेंडिंग दाखवत आहे. म्हणजे उद्या जेव्हा त्यांना हप्ता वितरित केला जाईल तेव्हा या ठिकाणी पेमेंट स्टेटस जे आहे ते सक्सेसफुल दाखवलं जाईल. त्याचबरोबर मित्र हो, मागील हप्ता जो आहे तो देखील तुम्हाला मिळालेला आहे का आणि किती तारखेला तुमच्या खात्यामध्ये तो जमा झालेला आहे हे देखील तुम्हाला अशा पद्धतीने खाली पाहायला मिळणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये उद्या pm kisan योजनेचे दोन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत का हे चेक करू शकता. तर मित्रो, ही महत्त्वाची अशी माहिती आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका, म्हणजे त्यांना देखील उद्या pm kisan योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहेत का हे त्यांच्या मोबाईलवरून ते चेक करू शकतील. त्यामुळे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.